नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात जनसामान्यांचा बुलंद आवाज Raigad 2day Marathi. मित्रांनो, काही रिपोर्ट सादर करत असताना मी अनेक वेळा म्हणालेलो आहे, अनेक वेळा बोललेलो आहे की पक्ष बदल म्हणजे राजकीय एखाद्या व्यक्तिमत्वाने पक्ष बदलणं या गोष्टीला फारसं कधी आम्ही महत्त्व दिलेलं नाही आहे किंवा या गोष्टीवरती कधी टीका टिप्पण्यासुद्धा केलेल्या नाही आहेत. कारण प्रत्येकाला आपापलं राजकीय अस्तित्व जे असतं ते टिकवायचं असतं आणि जेव्हा आपल्या अस्तित्वावरती गदा येत असते, म्हणजे राजकीय अस्तित्वावरती ज्या वेळेला गदा येत असते त्यावेळेला साहजिकपणानं पक्ष बदल हा केला जात असतो. पक्ष बदल करणं हे एक सोयीचं राजकारण आहे असं म्हणण्यापेक्षा जर समाजकारण करायचं असेल तर तुम्हाला राजकारणामध्ये टिकणं फार गरजेचं आहे. तुम्ही राजकारणामध्ये असाल तरच तुम्हाला योग्य पद्धतीने समाजकारण करता येतं. त्यामुळे पक्ष बदल करणाऱ्यांवरती आजपर्यंत आम्ही तरी कधी टीका टिप्पण्या केलेल्या नाही आहेत. आज तसं पाहायला गेलं तर खोपोली शहराचं लाडकं राजकीय व्यक्तिमत्व म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते डॉक्टर सुनील गोटीराम पाटील. डॉक्टर सुनील पाटील हे जनमान्यांचे नेते म्हणून खोपोली शहर त्यांच्याकडे पाहत आहे. त्यांच्यावरती काही व्यक्तिमत्व राजकारणामध्ये अशी असतात ज्यांच्यावरती कुठच्या पक्षाचं बंधन राहत नाही. ते कुठच्याही पक्षामध्ये असले तरी त्यांची लोकप्रियता ही तितकीच असते, त्यांना मानणारा वर्ग हा तितकाच असतो, कारण त्यांचं कार्य बोलत असतं. ज्या लोकांचं कार्य अफाट असतं आणि ते कार्य जनमान्य असतं अशा वेळेला कितीही पक्षबदल जरी केले तरी त्यांच्या त्या पक्षबदलाने कुठचाही फरक पडत नसतो. त्यामुळे आज सुनील गोटीराम पाटील हे सुद्धा एक असं व्यक्तिमत्व आहे ज्यांचं कार्य अफाट आहे आणि हेच कार्य पाहूनच त्यांना डॉक्टर ही पदवी दिलेली आहे. त्यांचं समाजकारण पाहून त्यांना डॉक्टरेटची पदवी देण्यात आलेली आहे. आणि डॉक्टर सुनील पाटील जे आहेत आज शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र करून ते आज शरद पवार, माफ करा, अजितदादा पवार राष्ट्रवादी गटामध्ये प्रवेश घेत आहेत. सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली आज सुनील गोटीराम पाटील हे शिवसेनेला जय महाराष्ट्र ठोकून आज अजितदादा पवार राष्ट्रवादी गटामध्ये प्रवेश घेत आहेत. आणि या प्रवेशाचं कारण असं आहे की जेव्हा तुमच्या, मी मगाशीच म्हणालेलो की जेव्हा तुमच्या राजकीय अस्तित्वावरती गदा येत असते त्यावेळेला तुम्हाला पक्षबदल करणं हे गरजेचं असतं. सुनील पाटील हे खोपोली नगर परिषदेच्या येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये नगराध्यक्ष पदाचे संभाव्य उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे आणि ते ज्या पक्षामध्ये होते त्या पक्षामधनं जर त्यांना उमेदवारी नगराध्यक्ष पदासाठी नाकारली जात असेल तर आम्ही सुरुवातीपासून म्हणत होतो की सुनील पाटील हे पक्ष बदलणार आणि आज सुनील पाटील यांनी अखेर पक्ष बदलण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि प्रत्यक्ष आमचं सुनील पाटील यांच्याशी फोनवरती बोलणं झालेलं आहे, सुधाकर घारे यांच्याशी देखील फोनवरती बोलणं झालेलं आहे. सुनील पाटील आज राष्ट्रवादीच्या तमाम मोठ्या नेत्यांच्या साक्षीने आणि त्याचबरोबर कर्जत खालापूर मतदारसंघातल्या हजारो जनतेच्या साक्षीने आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संध्याकाळी 4 वाजता प्रवेश घेणार आहेत. सुनील पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडनं म्हणजे अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडनं नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली जाणार आहे का नाही याबद्दल सध्या आमची कुठची चर्चा झालेली नाही. मात्र सुनील पाटील यांच्याशी आमचं फोनवरती जे बोलणं झालेलं आहे त्याच्यामध्ये सुनील पाटील यांनी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये चालल्याची कबुली त्यांनी स्पष्टपणानं दिलेली आहे. तर आजच संध्याकाळी 4 वाजता सुनील पाटील हे राष्ट्रवादीच्या मोठ्या नेत्यांच्या साक्षीने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेणार आहेत आणि Raigad 2day News चॅनलवरती आम्ही या पक्षप्रवेश सोहळ्याचा लाईव्ह टेलिकास्ट देखील करणार आहोत. आज संध्याकाळी पुन्हा एकदा आपण रायगड टुडेच्या माध्यमातून सुनील पाटील यांचा पक्षप्रवेश पाहू शकतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.